आंबा-चाळणवाडी रस्त्यावर गव्याचे दर्शन, विद्यार्थी, स्थानिक नागरिक, शिक्षकांमध्ये भीतीचं वातावरण. कोल्हापूरच्या SHAHUWADI तालुक्यातील आंबा-चाळणवाडी रस्त्यावर शाळेच्या विद्यार्थ्यांसह आणि शिक्षकांना गव्यांचं दर्शन घडल्याने एकच घबराट उडाली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. या घटनेनंतर वन विभागाने तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरते आहे. शुक्रवारी सकाळी चाळणवाडी येथील प्राथमिक शाळेचे शिक्षक संदीप पाटील आणि त्यांची पत्नी श्रुती पाटील काही विद्यार्थ्यांना आपल्या गाडीतून शाळेत घेऊन जात असताना रस्त्यावर एक विशाल गव्यांचा कळप दिसला. पाटील यांनी प्रसंगावधान राखत गाडी थांबवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. थोड्या वेळाने गवा कळप जंगलाच्या दिशेने निघून गेला, पण या घटनेनं विद्यार्थी आणि पालकांत मोठी भीती पसरली आहे. जंगलव्याप्त भाग आणि मानवी वस्तीच्या वाढत्या विस्तारामुळे वन्य प्राण्यांचा नैसर्गिक अधिवास कमी होत असल्याने ते अन्न आणि पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे येत आहेत. यावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे आणि यामध्ये जनजागृती मोहीम राबवणे, रस्त्यांवर गस्त वाढवणे, आवश्यक असल्यास गव्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित परत पाठवणे अशा उपाययोजनांचा समावेश आहे. वन विभाग यावर काय पाऊल उचलतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे आणि जोपर्यंत यावर ठोस तोडगा निघत नाही तोपर्यंत या परिसरातील रहदारी धोक्याची राहणार आहे. स्थानिकांची मागणी. या घटनेनंतर परिसरात स्थानिकांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात गव्यांचा वावर वाढल्याचं अनेकदा दिसून आलंय आणि यामुळे शेतीत आणि रहदारीच्या रस्त्यांवर धोके वाढलेले आहेत. स्थानिकांनी वन विभागाकडे या प्रकरणी तातडीनं लक्ष देण्याची मागणी केली आहे. वन विभागाने गव्यांचा वावर टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी, रस्त्यावर गस्त वाढवावी आणि शक्य असल्यास गव्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित परत पाठवावं अशी मागणी होते आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.